नाही मला असं वाटत की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत म्हणतात तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही सगळंच पटलं आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपल्या सगळ्यांचे सेव्हनटीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल सी फॉर्म मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलत आहे आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो विशेष तर माहीम ही जी जागा होती महाराष्ट्राचं आमची जिंकलेली जागा होती ना ती राखली आम्ही धारावी तो के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है अब धारावी को लेकर क्या कुछ पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है लेकिन दी थी, हाँ, थी। इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर रहे हैं चलो धन्यवाद